नमस्कार, आपण पाहत आहात solapur news twenty आणि आपण आज म्हटलं तर सोलापूरतून निघणारी ही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भाविक भक्त तुळजापूरला निघत आहेत आणि हे आज तीन दिवस हे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या भागातून रेल्वेने येऊन सोलापुरातून तुळजापूरपर्यंत असेच प्रकारे चालत जात असतात. आपण आहोत या तुळजापूर सोलापूर महामार्गावरती. आपण पाहत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक आई तुळजाभवानीच्या भक्तिभावाने त्यांना पायी चालत जाऊन त्यांचे दर्शन घेतले जाते. एवढे ऊन असूनही भाविक भक्तांचा त्याच्यावर असलेला श्रद्धा, एवढ्या उन्हामध्ये लोक कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागातून रेल्वेने येऊन इथे तुळजाभवानीचं दर्शन, मातेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. तसेच आज रात्री सोलापूर जिल्ह्यासह इतर भागातून या संपूर्णपणे रोड पूर्णपणे पूर्णपणे बंद आहे आणि इथं वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे सोलापूर तुळजापूर रोडवरती भक्तगणासाठी. आपण पाहत आहोत हा तो सोलापूर तुळजापूर महामार्ग आहे. हा एवढ्या उन्हामध्ये त्यांच्या असलेला जोश अजूनही त्याच प्रकारे जवळजवळ सोलापूरमधून हे पाच ते दहा किलोमीटर पर्यंत चालत आलेले आहेत. तरीही ते पाच ते दहा किलोमीटर चालत.
कोणाचा काही त्रास नाही आपल्याला, कोणाचा काही त्रास नाही आपल्याला. देवीच्या
आई तुळजा भवानीच्या कृपेने सर्व भाविक भक्तांनी एकदम उन्हात चालत आहेत, तरी काही काही अडचण नाही आपल्याला चालण्यामध्ये, त्रास नाही.
कशाचा कशाचा त्रास नाही,
एवढं ऊन असतं या उन्हामध्ये जो जोश आहे भेटत आहे.
शेवटपर्यंत चालू असणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण पाहतात त्याच त्याच या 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 या. अशाच पद्धतीने सोलापुरातून ते तुळजापूरकडे वारी करत असताना जो जोश आहे, अजूनही तो जोश कुठून आला? हे रेल्वेने सोलापूरला कर्नाटकमधून येथून येऊन तिथून पायी मार्गे तुळजापूर जात आहेत. त्यांचा जो जोश आहे ते आपण त्यांना विचारूया.
हा साहेब, आम्ही सोलापूरवरून आलोय. काल रात्री सहा वाजता निघाल्यापासून आतापर्यंत कंटिन्यू आलोय. त्याच्यामुळे थोडं ऊन पण, गरमी पण आणि जसे पाहिजे कॅलरीज घटत आहे, तरी आम्ही आमचा जोश आणि जी भक्ती आहे.
जय भवानी.
जय शिवाजी.
तसेच अशाच प्रकारे अजूनही भाविक भक्त आपल्या जोशात चालत आहेत. आपण पाहत आहोत ते- ते अजूनही जोशमध्ये प्रतिक्रिया देत आहेत. कोणत्याही त्यांना चालण्याचा तुळजापूरला चालत असताना अशीच मजा करत तुळजापूर गाठायचं असं युवकांचं म्हणणं आहे. अशाच पद्धतीने अजूनही तुळजाभवानीकडे ओढ अजूनही संध्याकाळपर्यंत भरपूर प्रमाणात होणार आहे.